नमस्कार, मी डॉक्टर नीलांबरी प्रमोद गानू, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वर्धापन दिन विशेष काव्यस्पर्धेत माझी प्रथम क्रमांक प्राप्त ठरलेली रचना सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे, अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. पाहिली मी वाजताना असत्याची तुतारी, ऐकली मी छेडताना नाराजीची सतारी. मनमनी इतिहास जोवर प्रार्थनीय आहे, तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. दिवसरात्र कष्टांनी झाकोळलेले मन, सुखाला आनंदाला व्याकुळलेले क्षण. अध्यात्माचा विचार जोवर चिंतनीय आहे, तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. दिसले आहेत अनंत गुन्ह्यांचे दाखले, दिसले आहेत बुरुज नात्यांचे वाकले. सावरणारा त्याग जोवर प्रशंसनीय आहे, तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. हौसे नवसे गवसे आषाढवारीतले सारे, घरीदारी कुणाच्या अत्याचारांचे वारे. वारीची एकात्मता जोवर शोभनीय आहे, तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. भोगदासी म्हणून असे स्त्रियांची व्यथा, मंदोदरी द्रौपदी सीतेची करुणकथा. स्त्रीच्या अस्मितेची झेप जोवर लक्षणीय आहे, तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. जीवन त्याच्यावरून ओवाळून टाकावे, मनाजोगते दान न मागताच मिळावे. पतीला पत्नीची चारुता जोवर वंदनीय आहे, तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. तोवर अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे. आपल्याला ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.